नमस्कार, जय महाराष्ट्र. दरम्यान माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांनी नुकतंच मराठा आरक्षण आंदोलक मनोज जरांगे पाटील यांची भेट घेतली आहे. यावेळी अशोक चव्हाण यांनी आपल्या गाड्यांचा ताफा 15 किलोमीटर दूर ठेवला होता. त्याचबरोबर मनोज जरांगे पाटील गेवराई तालुक्याचा दौरा करून आल्यानंतर अशोक चव्हाण यांनी एका साध्या स्विफ्ट डिझायर गाडीमध्ये जाऊन मनोज जरांगे पाटील यांची भेट घेतली आहे. या दरम्यान जरांगे पाटील आणि त्यांच्याशी सुमारे 1 तास चर्चा झाल्याची माहिती समोर आली आहे. भाजपमध्ये गेलेले अशोक चव्हाण यांनी मनोज जरांगे पाटील यांची भेट घेतल्यामुळे राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आलं आहे. त्याचबरोबर आता मनोज जरांगे पाटील यांनी 900 एकरमध्ये जाहीर सभा घेणार असल्याचं आवाहन केल्यानंतर राजकीय नेत्यांना अंधारात भेट घेण्याची वेळ का आली अशा चर्चांना उधाण आलं आहे. मात्र या भेटीदरम्यान काय चर्चा झाल्या त्याबाबत कोणतीही माहिती समोर आलेली नाही. त्यामुळे राजकीय वर्तुळात खळबळ उडाली आहे. तर दुसरीकडे मनोज जरांगे यांच्या भूमिकेमुळे अशोक चव्हाण यांनी मध्यस्थी करण्याचा प्रयत्न केला असल्याची चर्चा होऊ लागली आहे. भाजप खासदार अशोक चव्हाण यांनी मध्यस्थीसाठी जरांगेंची भेट घेतली असावी अशी चर्चा होत आहे. दरम्यान सगळे सोयरे शब्दांच्या अंमलबजावणीवर मनोज जरांगे पाटील ठाम आहेत. त्यासाठी आंतरवाली सराटीत 14 राज्यातील मराठ्यांची बैठक होणार. कॅबिनेट बैठकीत सरकारने सगळे सोयरे शब्दाची अंमलबजावणी करावी अशी शेवटची विनंती जरांगे पाटील यांनी सरकारला केली आहे. तसेच माझ्या नादी लागला तर तुमचा राजकीय सुरडा साफ करू असा इशारा देखील जरांगे पाटील यांनी फडणवीसांना दिला आहे.